एनर्जी लूज वाटतंय.
रेणुका, एक दोन चॉकलेट आणखी.
चला चला.
मला दिला तुम्ही.
कोण लावाय दुसरा?
आता आम्ही चाललोय शूटला, मस्त तयारी करून ना. ऊन लागते खूप, जामून लागतंय.
तर शूटसाठी भरपूर मेहनत घ्यायला लागते.
शूटसाठी जाम मेहनत घ्यायला लागते, उन्हात फिरायला लागतंय, भुकत राहायला लागतंय. <laughs> पण मज्जा खूप येते, मज्जा खूप येते. आम्ही जाम एन्जॉयमेंट करतो.
ए चला नाचा ना पटापट आला.
ए, आला आला, घ्या, आला ओय, घ्या स्टार्ट. हा घ्या.
ए, थांबायचं नाही, थांबायचं नाही, चालू ठेवा.
ए परशा कुठे फिरतो?
ए वेसू दा, थांबवतोस कशाला?
परशा कुठे फिरतो?
थांबू नको ना, चालू ठेव.
कोण कोण कोण? हा? ए, असं नको करू. चला टेक, चला, ए चला चला. ए परशा, ते इकडं फिरणार, तिकडे कुठे?
ए महेश, महेश असं वाटायला फिरलाय.
इथं आला ना असा यो पाय उचलायचा पहिला. हा ना इथं.
स्टार्ट स्टार्ट या.
थोडं त्या बाजूने फिरव.
वा वा मस्त.
ए लावट एक. अगं लाजू नको.
ही फास्ट नाही आहे.
कमल्या.
ए परशा कमरे धर ना यार, लाजस कसा काय
ए झाला का तुझा? ते पोलीस मी घेता.
नमस्कार मित्रांनो, आज न्यू सॉन्गचं शूट आहे. वेसू गुहे या यूट्यूब चॅनलवरती येणार आहे. तर सॉन्गचं नाव आहे लग्नाचा लुगडा आणि बेम तुझा उघडा.
न- वा वा, असाच असाच, नक्कीच नक्कीच.
या गाण्याला तुम्ही भरपूर प्रतिसाद द्या आणि सपोर्ट करा. धन्यवाद.
कॉमेडी सॉन्ग आहे आणि ते सॉन्ग पारंपरिक आहे, लावणी सॉन्ग आहे ते पण.
हां, काय
ए नारळ टाकव ना म्हणा मुकेदा
काय पैसा? हा बोल ना काय.
पाडलाच ना हा.